जाऊ, जय शिवराय. आणि मी वैष्णवी. तर वैष्णवी आज कुठे चाललेले आहे? तर वैष्णवी चाललेले आहे पाहुण्यांच्या लग्नासाठी. तर बघू शकता इकडे छोटा शेतकरी आहेत, इकडे जाऊबाई बसलेले आहेत, आजी आहेत, आम्ही सगळे चाललेले आहे. इथे मध्ये आत्या बसलेल्या आहेत. आणि हा माझा लुक आहे, शालू वगैरे घातलेला आहे. तर मी कशी दिसत आहे मला कमेंटमध्ये सांगा. आणि लग्न पाहायचं असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.
आणि इथे बघू शकता आम्ही आलो आहे लग्नाच्या हॉलमध्ये आणि इकडे नवरीचा साखरपुडा चालू आहे. आणि इकडे बघू शकता आम्ही सगळेजणच बसलेलो आहोत, पाहुणे वगैरे आलेले आहेत. तर गेलो नाश्ता करण्यासाठी. नाश्त्यासाठी ते उपीट होतं. आणि त्यानंतर आम्ही गेलो इथे नवरदेवाची पाया पडणे चालू होती. तर तिकडे घोडा वगैरे छान प्रकारे नाचवत आहेत. तर तुम्हाला सुद्धा आवडतो का असं पाहायला? आणि ते पाया पडणे झाल्यानंतर नवरदेव जो आहे तो हॉलसमोर आलेला आहे आणि ते मुलीच्या सगळ्या आत्या आलेल्या आहेत कळशी वगैरे घेऊन. तर ते सगळं झाल्यानंतर इथे बघू शकता नवरदेवाची आणि नवरी मुलीची छान प्रकारे अशी एंट्री झालेली आहे. तर बघू शकता दृश्य किती छान आहेत. आम्ही सगळे बघत वगैरे होतो. तर काही जण तिथे रेकॉर्ड करत होते. आणि एक होरलाची जी माणसं आहेत ती पुढे ढोलसुद्धा वाजवत होती. तर त्याने एवढा भारी शो आला होता ना की बघण्यासारखे दृश्य होते, असं भरपूरच बघण्यासारखं होतं. ही आहे आमची नवरी मुलगी. तर कशी वाटते आमची नवरी मुलगी, तिचा मेकअप वगैरे मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. आणि तिला नवरा मुलगा शोभतोय का हे सुद्धा नक्कीच सांगा. तर इकडे बघू शकता इथे आपला छोटा शेतकरी पण बसलेला आहे. अक्षदा वगैरे आम्ही सगळे टाकत आहोत. आणि पुढे सुद्धा खूप भारी लुक चालू होता. आणि त्यानंतर इथे मंगलाष्टिका वगैरे झालेल्या आहेत. आणि आम्ही गेलेलो आहे जेवण करण्यासाठी. तर जेवणात बघू शकता बरेच काही पदार्थ होते. आणि इकडे फोटो वगैरे काढले थोडेसे. आणि आपला व्हिडिओ आवडल्यास तर सबस्क्राईब करायला विसरू नका.